Pathrdi नगर परिषद हद्दीत पाथर्डी शेवगाव रोडलगत सर्वे क्रमांक 35-8मध्ये हर्षा आनंदकुमार चोरडिया यांनी बेकायदेशीरपणाने लेआउट तयार करून नागरिकांची फसवणूक चालवलेली आहे. या लेआउटमधून महापारेषण विद्युत विभागाची हाय व्होल्टेज लाईन गेलेली आहे. सदर विभागाची कुठल्याही प्रकारची ना हरकत घेता हा लेआउट केलेला आहे. तसेच नगररचना या विभागाची अंतिम मंजुरी घेतलेली नाही. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाची जागा ही लेआउटमध्ये दाखवलेली आहे. तसेच शेवगाव रोडची जी हद्द आहे ती सार्वजनिक बांधकाम खात्याची आहे, त्यावरही अतिक्रमण करून सदरचा लेआउट तयार केलेला आहे. त्या लेआउटमध्ये चुकीचे रेखांकने दाखवलेली आहेत. मुख्याधिकारी व नगररचना सहाय्यक नगर परिषद पाथर्डी यांच्या संगनमताने सदरचा लेआउट हा मंजूर झाले ते दाखवलेले आहे. परंतु सदरच्या लेआउटला महापारेषण, नगररचना, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांची कुठलीही ना हरकत प्रमाणपत्र घेतलेले नाही. तरी मुख्याधिकारी व नगररचना सहाय्यक नगर परिषद पाथर्डी, नगर परिषद पाथर्डी यांचे संगनमताने तयार केलेला लेआउटद्वारे नागरिकांची आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. तरी याबाबतच्या प्लॉटची खरेदी विक्री थांबवण्यासाठी आपण सब रजिस्टर पाथर्डी यांना योग्य ते आदेश करण्यात यावेत व या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई होण्याची विनंती करावी, अशी मागणी या निवेदनात शमा अली जाफर पठाण यांनी केली आहे.
नमस्कार, मी शन्नो पठाण, पाथर्डी. पाथर्डीत काल एक शेवगाव रोडला एक लेआउटची ओपनिंग झाली आहे, सर्वे नंबर 35/8. तर त्या सर्वे नंबरमध्ये कुठल्याही प्रकारची NOC घेण्यात आलेली नाही. त्याला तहसीलची NOC लागती, त्याला हाय व्होल्टेज टावर लाईन आहे महापारेषणची, त्याची NOC लागती, त्याच्यात PWDचा रोड आहे त्याची NOC लागती, त्याच्यानंतर त्याला पंचायत समितीचा रोड अटॅच आहे ती NOC लागती. त्याच्यात कुठल्या NOC घेतलेल्या नाही आहे. तर त्याच्यात लोकांनी प्लॉटिंग घेऊ नये, कारण की त्याच्यात आज उद्या खरेदी होईल पण त्याला बांधकाम परवानगी मिळत नाही. ही तुम्ही चौकशी करा नगरपालिकेत जाऊन, तर तुम्ही स्वतः फसू नका. आम्ही आज पत्र दिलं आहे तहसील ऑफिसला, तर खरेद्या थांबण्यासाठी, म्हणजे त्याच्यात पाथर्डीकरांची फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी.
हायपरलूपचं जे आलेली वायर आहे, त्याची वर आलेली तार आहे, तर ते तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी ह्याच्यात सांगितलं, तुम्ही निवेदनात दिलेलं आहे.
त्याच्यात त्याची टावर लाईन आहे, त्या टावर लाईन खाली प्लॉटिंग टाकण्यात आलेली आहे. त्याला 13.5 मीटर इकडं, 13.5 मीटर इकडं, असं 27 मीटर सोडून त्याचा लेआउट तयार करायला लागतो. तर ह्यांनी 20 मीटर सोडलेलं आहे. त्या 10 फूट प्लॉटिंग त्याच्यात आहे. त्या साईडचे जे प्लॉट घेईन त्याला बांधकाम परवानगी कशी भेटणार आणि त्याचा जीव धोक्यात जाणार नाही का? त्याच्या हाय व्होल्टेज टावर लाईन खाली जर ती घर आलं त्याचं तर.
त्याच्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलं तहसील साहेबांना, याच्या खरेदी थांबण्यात यावं म्हणून.
दुसरं, आता तुम्ही तहसीलदार यांना भेटले, तहसीलदारशी तुमची काय चर्चा झाली, त्याच्यातून काय काय प्रश्नाचं उत्तर दिले?
तहसीलदार साहेबांना मी जे पत्र दिलं का सब रजिस्टरला पत्र काढण्यात यावे, याची कुठली खरेदी विक्री होऊ नये, याच्यात जनतेची फसवणूक होणार नाही, तर ते म्हणले आम्ही पत्र व्यवहार काढतो, परंतु त्याच्यात ते म्हणले का याच्यात फायनल ऑर्डर आल्याशिवाय आम्ही खरेदी विक्री करणार नाही, असं पत्र सब रजिस्टरला काढतो म्हणले.